नमस्कार, welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, माझ्या हातामध्ये स्क्रीनवर तुम्ही बघत आहात एक छोटीशी सिमला मिरची आहे. तिला आपण ढोबळी मिरची किंवा कॅप्सिकम अशा नावाने सुद्धा ओळखतो. ही म्हणजे काय, प्रतिकारशक्तीचं प्रतिरूपच. तिला व्हिटॅमिन सीने इतकी ती ओतप्रोत असते की तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. इथं आपण डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करत आहोत. अशा आपण 100 ग्रॅम सिमला मिरची घेतल्या, त्याच्यामध्ये जवळपास 7, 8, 10 सिमला मिरची आलेल्या आहेत. मिनी सिमला मिरची आहेत, छोट्या छोट्या आकाराच्या सिमला मिरची आहेत. त्यांना आपण अशा पद्धतीने काट मारून घेणार आहोत आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता त्यामध्ये जर जास्त बिया नसतील तर त्या बिया काढण्याची गरज नाही. आपण चिमूटभर मीठ आतमधून लावून घेत आहोत. अर्थातच या सगळ्या सिमला मिरच्या आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत.
बाहेर
पाऊस चालू आहे, रिमझिम रिमझिम मस्त गारवा आलेला आहे, सगळीकडे हिरवळ आहे. हा त्यावेळेसचा अगदी मजेदार असा नाश्त्याचा प्रकार आपण आज बघणार आहोत बरं का मित्रांनो.
आता
सगळ्या मिरच्यांना आपण सुरीच्या मदतीने हलकासा पोटाला कट मारायचा, त्यांचं पोट फोडून आतमध्ये चिमूटभर प्रत्येक मिरचीमध्ये अशा पद्धतीने आपण मीठ लावून घ्यायचं आहे. सगळीकडे ते आतमध्ये व्यवस्थित लागेल याची काळजी घ्यायची. सगळ्या मिरच्यांना मीठ लावत असताना मिरच्यांची देठं मात्र आपण तशीच ठेवलेली आहेत बरं का.
पण घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता आपण या सगळ्या मिरच्यांना व्यवस्थित मीठ लावून घेतलेलं आहे. आता चालूया पुढच्या हा इतका मजेदार नाश्ता होणार आहे ना मित्रांनो.
कृतीकडे
चला याला आणखीन मजेदार बनवण्यासाठी आपण एक पुढचा आता टप्पा घेऊया. यामध्ये आता एक उकडलेला बटाटा आपण कुस्करून घेत आहोत. मध्यम आकाराचा उकडलेला बटाटा इथं आपण घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण काही जिन्नस घालणार आहोत. त्यासाठी इथं आपण सगळ्यात आधी आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहोत. मीठ हे जेवणामध्ये आणि शरीरामध्ये सुद्धा खूप महत्त्वाचा घटक असतो बरं का मित्रांनो. आपण लक्षात घ्या, इथं आपण थोडंसं काळं मीठ सुद्धा घातलंय.
त्यानंतर
यामध्ये आपण थोडंसं जिरा पावडर घातली आहे आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. यामध्ये नंतर बारीक चिरलेला भरपूर सारा हिरवागार कोथिंबीर घालायचं आहे आणि हे सगळं मस्तपैकी छान मॅश करून घ्यायचं आहे. एकत्र मस्तपैकी कालवून घ्यायचं आहे, कुस्करून घ्यायचं आहे. बरं, आता हे तुमच्या तर लक्षात आलेलंच आहे की आपण हे सिमला मिरचीमध्ये भरण्यासाठीचं स्टफिंग तयार करतोय, पण खरा ट्विस्ट तर पुढे आहे. आता तुम्ही बघू शकता हे अगदी मजेदार असं कालवून घेतलेलं हे सगळं मिश्रण आपण ह्या प्रत्येक मिरचीमध्ये व्यवस्थित भरून घेणार आहोत. या पोट फोडलेल्या जागेमधून आपण प्रत्येक मिरचीमध्ये हे स्टफिंग सगळं व्यवस्थित करून घ्यायचं. आपण हे सगळ्या मिरच्या भरून घेतोय.
मित्रांनो
तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या मित्र आप्तेष्टांमध्ये सुद्धा शेअर जरूर करा बरं का.
अरे
आपलं बोलता बोलता ह्या मिरच्या भरून सुद्धा झाल्या आहेत. चला तर मग आता पुढची तयारी करूया. एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण एक छोटी वाटी भरून डाळीचं पीठ घेतलंय आणि तीच अर्धी वाटी आपण त्यामध्ये तांदळाचं पीठ सुद्धा घातलंय. थोडासा ओवा आपण हातावरती क्रश करून त्यामध्ये घातलाय. चवीनुसार मीठ घालायचं, हिंग घालूया आणि चिमूटभरच खाण्याचा सोडासुद्धा घालायचा आहे.
चिमूटभर
ते मग बघू शकतात आपण चमच्यामध्ये दाखवण्यासाठी चिमूटभरच सोडा घालतोय. सोड्याचं प्रमाण कमी असं झालं की याची गडबड होते. हे सगळं आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याला मस्तपैकी घट्टसर असं आपण हे बॅटर तयार झालं की पुढची गंमत तुम्ही बघणारच आहात.
एक बॅटर तयार करूया.
त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकतात. आपल्याला अशा पद्धतीने हे पोरिंग कन्सिस्टन्सीला आपल्याला हवं आहे. जास्त पातळही नको आणि जास्त घट्टसरही नको, असं मध्यम कन्सिस्टन्सीचं हे बॅटर आपण तयार करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण स्टफ केलेल्या ह्या मिरच्या बुडवायच्या, डीप करायच्या आहेत. मस्तपैकी त्या कोट होतील अशा पद्धतीने त्याला कोट करायचं आहे.
लगेचच आपण हे
मस्त कोट झालेल्या मिरच्या गरम तेलामध्ये डीप फ्राय करायला टाकणार आहोत.
तुम्ही बघू शकतात मस्त आपलं बॅटर व्यवस्थित तयार झालेलं आहे. मिरची तेलामध्ये सोडताच तिने तिला मस्त फ्राय करायला सुरुवात केलेली आहे.
बॅटर
बॅटरसाठी आपण साधारणपणे 150 ग्रॅम डाळीचं पीठ घेतलं होतं आणि 50 ग्रॅम तांदळाचं पीठ अशा प्रपोर्शनमध्ये, अशा रेशोमध्ये आपण हे सगळं मिक्स केलेलं आहे. तुम्ही बघू शकतात मिरचीला थोडंसं तिथे राहून गेलं होतं, वरतून आपण ते बॅटर थोडं त्याला लावलेलं आहे.
आणि मग ह्या प्रपोर्शन
प्रपोर्शनमुळे त्याचं इतकं मजेदार असं टेक्स्चर तयार होतं. तुम्ही बघू शकतात कढईमध्ये टाकलेले आपले हे मिरचीचे वडे इतके मजेदार दिसत आहेत. मस्तपैकी त्याला व्यवस्थित 3-3 2-2 3-3 मिनटं आपण त्याला फ्राय करणार आहोत आलटून पालटून. वरतून ज्या भागाला तेल लागत असेल तिथे आपण अशा पद्धतीने झाराने तेल घालायचं आहे.
अशा पद्धतीने हा स्टफ
स्टफ केलेला मिरची वडा, सिमला मिरचीचा हा जो वडा आपण बनवतोय इतका मजेदार लागतो. यामध्ये डाळीच्या पिठाचं आणि तांदळाचं हे कॉम्बिनेशन आहे जे आपण आउटर लेअर त्याचा कवर तयार करण्यासाठी बनवलेलं आहे, ते इतकं मजेदार बनतं आणि आतमध्ये मिरचीचा जो क्रंच येतो खाताना आणि हे सगळं मजेदार एकदम टेस्टी चटपटीत आपण स्टफिंग जे बनवलं आहे त्याच्यामुळे हा वडा इतका मजेदार लागतो.
तुम्ही एकदा
बनवूनच बघा, खाणारा प्रत्येक जण तुम्हाला असंच म्हणेल मजा येऊन गेली. आणि विशेषतः पावसाळ्यामध्ये ह्या वातावरणामध्ये तर त्याची मजा औरच काही असते. तुम्ही बघू शकता गरमागरम तेलामधून काढलेले हे वडे त्या झाऱ्यामध्ये इतके टेम्पटिंग दिसत आहेत की मला असं झालंय की जसं त्यांना मी केव्हा माझ्या स्वादग्रंथींच्या ताब्यात देतो.
तुम्ही
आणि इटुकल्या पिटुकल्या छोटुकल्या त्या सिमला मिरच्या त्यांच्या आकारामुळे त्या इतक्या मजेदार असा हा वडा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकतात. आता पुढचं सुद्धा बॅच आपण लगेच डीप करून तो तळून घेऊयात. तुम्ही बघा त्याचे देठं अगदी मस्त मजेदार त्या तेलामध्ये बुडवण्यासाठी आपल्याला अगदी सोपे अशा पद्धतीने ते आपण तळायला टाकू शकतोय. मला स्वतःलाच ते इतकं टेम्पटिंग झालंय की मला ही शूटिंग कधी पटकन आवडते आणि मी कधी त्याच्यावरती ताव मारतो ते असं झालंय.
आजचा
आपला तसं मिक्स प्रकारातला आहे, जिभेचे चोचले सुद्धा आपण पुरवतोय आणि हेल्दी सुद्धा तो असणार आहे कॅप्सिकम त्याच्या सिमला मिरचीमुळे. आता आपला हा नाश्ता तयार झाल्यानंतर आपण त्याला कट करून बघणार आहोत. तुम्हाला ते आतमधून त्याचं टेक्स्चर मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
तुम्हाला
खरंच सांगतो मित्रांनो, जसे जसे आपले हे वडे घरामध्ये तयार होत आहेत, मिरचीचे वडे तयार होत आहेत, तसं तसं पावसाचा जोर बाहेर वाढला आहे बरं का. चला आताचे आपण सगळे वडे तळून घेतले आहेत बरं का मित्रांनो. आता आपण याला सर्व करूया आणि तुम्ही हे कशासोबतही खाऊ शकतात. एखादी चटणी असेल, हिरवी चटणी असेल, लाल चटणी असेल. आपण शेजवान प्रकारातला एक चटणीचा प्रकार केला आहे. आमच्याकडे जरा तिखट जास्त खाल्लं जातं. तुम्ही हिरव्या मिरचीबरोबर खाऊ शकतात, नसेल काही तर नुसतंसुद्धा खाऊ शकतात. गरमागरम वाफाळलेला चहा विचारूच नका.
विचार
आपण सुरीने याला कापलंय, वरतून याचं जे टेक्स्चर आहे ते कुरकुरीत असं आपण कवर तयार झालेलं आहे. आतमध्ये मिरचीचा क्रंच हा वेगळा आहे आणि मध्ये स्टफिंग हे एक वेगळंच अफलातून असं कॉम्बिनेशन तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात आपण दोन मिरच्या इथे कापून बघितलेल्या आहेत. खाताना तो इतका मजेदार लागणार आहे.
नक्की
ट्राय करा. भेटूया पुढील भागात. बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.